तर मित्रांनो, आपण त्यांच्या मागं हिंडायला लागू राहिलेलं आपलं. त्यानंतर ट्रॅक्टर पुढं चालू इकडं आपलं काही काही ठिकाणी बारीक झाडं असल्या ना, त्याच्यावर माती पडू राहिलेली. पडल्यानंतर झाड लगेच दबून जातं ते. प्रत्येक सरीला आपल्याला आता हिंडा लागणार आहे. पाहू मित्रांनो, बघू शकता रान भारी राहिलं. ही सरी आणायची राहिलेली आहे. इकडून भारी होत, त्यानंतर इकडं पण माती पडते काही काही. बघू शकता, त्यानंतर आपला इथं फवार घेऊन आला. त्यानंतर आपण टोमॅटोला स्कोअर कवच आणणार आता. नंतर टिपकं येत आहे पानावरती, तुम्हाला दाखवतो कसं टिपकं असतं म्हणून. तेवढं आपण स्कोअर कवच आणि के बी बायचं आपल्याला स्टिकर आहे, दहा मिलियन टाकायचं दर पंपाला. टिपका आहे शेंडीवरती. बघू शकता, इथे टिपका आलेला आहे, इथे टिपका आहे. बघू शकता, याला टिपका म्हणतात. मित्रांनो, बघू शकता, आता गटूळ घेतलेलं आहे. आता आपण चाललेलो आहे घरी.